अरे बा कशी रडतीये. नको रडू, नको रडू, काही होत नाही. छान वाटतंय. आणि त्या दिवशी जर आमचं कोणी ऐकलं नाही तर भाऊ आम्ही रागा रागात चालल्या जाऊ. अमोल भाऊचं लग्न जमलंय, पण आमच्या गँग मधले दोन जण अजून बाकी आहे, जयराम भाऊ आणि रवी भाऊ. आम्ही त्यांच्यासाठी नवरी पण शोधली आहे. दाखवायची का नवरी? हे बा तिकडे. तर अमोल भाऊ साठी ना आम्ही ज्युती घेतलेली आहे बघा. काय आमच्या अमोल भाऊचं लग्न आहे, आमच्या अमोल भाऊच्या लग्नाला यायचं.
वरडतो
मग मध्ये मध्ये कशाला बोलतो? नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालायची देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आमच्या अमोल भाऊचं लग्न आहे ना अगदी जवळ आलेलं आहे. आता लग्नाची तयारी चालू आहे. खूप सारे गेस्ट सुद्धा आपल्या घरी आलेले आहे, पाहुणे रावळे सगळे चालूच आहे. आणि इतका पसारा झाला आमच्या खालच्या रूम मध्ये पण, इथं पण. आज आम्हाला सगळ्या रूमा पण आवर नाही, म्हणजे मला नाही मम्मीला, मला तर काही काम नाही भाऊ, मला आणि आरोहीला जायचं आज सिटीत अमोल भाऊसाठी जुते आणायची आहे. काय ग ए मशे,
नको ना
ए मशे बोलत का नाही का मग?
मग बोललो की
बोलायला नाही सांगितलंय ना मध्ये मध्ये.
मग मध्ये मध्ये कशाला बोलता ब्लॉग चालू असताना?
वरडतो आमचं.
आता ब्लॉग घेतो, आता बोला. आ
हे बघ मला चटका बसला कडाईचा.
कशाचा? खालची बेडरूम माझी किती भरून ठेवली, हॉल ते सगळा पसारा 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 पसारा.
ते अमोल बोल बांधतो अमोल.
अमोल बोलत वाढणार आहे मी आता. आणि आज आमच्या घरी बनलाय साबुदाणा, तर मी आता साबुदाणा आणि दही खाणार आहे. आणि मला आहे ना साबुदाणा सोबत दही पाहिजे होतं, म्हणून मी हर्षदला म्हटलं दही घेऊन येतं. हर्षद आहे ना आता दही पण घेऊन आलेलं आहे.
मला बघ किती घाम आला, एवढं ऊन आहे बाहेर, एवढा घाम येतोय. आता आंघोळ करणार मी मस्त थंड पाणी.
आंघोळ नाही केली तू?
नाही.
अरे रे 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 रे, मी पण नाही केली.
होय होय.
तर काही या ठिकाणी आता आमच्या तिघांचं सुद्धा आवरलेलं आहे, हर्षदचं, आरोहीचं आणि माझं. आमच्या सोबत आहे ना अमोल भाऊ पण येत आहे. अमोल भाऊसाठी जुती घ्यायची लग्नासाठी आणि हळदीसाठी चप्पल घ्यायची कोल्हापुरी, आणि आरोहीसाठी ना गळ्यातला हार घ्यायचा आहे तिच्या साडीवर मॅचिंग. आरोही किती एक्साइटेड आहे अमोल भाऊच्या लग्नासाठी?
खूप जास्त. आता लवकरच आहे लग्न, म्हणजे किती 4च दिवस बाकी ना वाटतं आता.
येस यस, 4 दिवस बाकी. हर्षद तू किती एक्साइटेड आहे?
मी तर लय म्हणजे लय एक्साइटेड आहे. मी तर एक महिन्यापासूनच ड्रेस घेतला, बुट घेतले, सगळे घेतलं.
येस, आमची सगळ्यांची शॉपिंग झालेली आहे आणि अमोल भाऊच्या लग्नाला खूप जास्त मजा येणार आहे. तर आम्हाला आहे ना आपली अल्टोच घेऊन जायची होती सिटीत, बट आपल्याला आहे ना आपली XL6 न्यावं लागते. त्याचं रिझन असं आहे की आपल्या XL6ची ना बॅटरी खराब झालेली आहे, म्हणजे गाडी चालू व्हायला आहे ना हे खूप वेळपर्यंत प्रेस करावं लागतंय. त्याच्यामुळे आपली ना बॅटरी जी आहे ना गाडीची ती चेंज करायची आहे. तर पहिले आपल्याला आहे ना ऑटोमोटिव्हकडे जायचंय, तिथं बॅटरी चेंज करून घ्यायची, मग सिटीत जायचंय.
त्याला किती वेळ लागल?
त्याला लईतले हार्डली 10 मिनिटं, 10 मिनिटाचं काम येते. चलो आपल्याला पहिले आता अमोल भाऊ पिक करायला जायचंय. ऐका अरे अमोल भाऊ कधीच वेळेवर येत नाही ना, नेहमी उशीर, नेहमी उशीर.
हो ना.
स्वतःच्या लग्नात टाइमवर येणार आहे की नाही काय माहिती आता.
लग्नात नवरीला मेकअपला वेळ लागतो, तसं आपले भाऊ वेळ घेणार आहे.
कार्तिक, झाली लग्नाची खरेदी?
नाही, अजून उद्या करायची.
अरे बापान साई तुझी अरे रे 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 रे, आमचे तर झालं सगळं. अरे रे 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 रे, लग्नाला येणार आहे की नाही तुम्ही?
येणार आहे मग.
येणार आहे का नाचायला का फक्त जेवायला?
हो.
का रे, बोलवलंय का पण तुम्हाला कोणी?
नाचायला बोलवलेलं आहे.
कोणी बोलवलंय?
बोलवलंय? पत्रिका दिली का तुम्हाला कोणी?
आमच्याच घरी बत्ती
तुम्हाला नाही दिली ना कोणी?
आहे ना.
तर काही हा अमोल भाऊचा भाचा आहे आणि हा पुतण्या आहे. हे जा रे, बोलो बरं का अमोल काकाला. हो अमोल भाऊ यार लवकर आवरत जाणार. हा तुमच्यापेक्षा जास्त गडबड आम्हाला राहते. चांगला मारा जरा. मग मजेत आहे का? खुशाल आहे का?
आई हुशार आहे का?
ऐकून येत का? आणि अमोल भाऊची आई, याला पण नेतो कार्तिकला सोबत. चालायचं चल ना, हर्षद पण आहे ना. हा खुशाल आहे, सगळे खुशाल आहे एकदम.
मम्मीच काय चालू आहे आता?
मम्मीचं चालू आहे तुमच्याच काम, लग्नाचीच गडबड. इकडं पळायचं की तिकडं पळायचं.
आम्ही ते पुऱ्याच भिजवलं ना आता. पुऱ्या बनायचं.
चला चलो चलो.
चला चला, कुठं राहतो लगेच?
अरे जोडी कुठं चालली फिरायला?
फिरायला
ते लेकर दिले घरी सोडून, जोडीत चालली फिरायला. चला जा आरामात. हा आम्ही सांभाळतो त्याला, जा तुम्ही आरामशीर.
तू घेऊन जायला.
ए चल रे साई. तर अमोल भाऊच्या खरेदीसाठी कल्याणी धनू पण येते. अमोल भाऊ काय काय खरेदी करायची आहे?
आपल्याला लय मोठी खरेदी करणार, हळदीचा ड्रेस वगैरे, जुती
हळदीचा ड्रेस, ज्योती, कोल्हापुरी, आणि
जुती कोल्हापुरी.
कोल्हापुरी
तुम्हाला पण काहीतरी हरबिर घ्यायचे ना.
हा, हार घ्यायचे.
तर आपल्या गाडीतला आहे ना डॅश कॅम पण खराब झालेला आहे बॅक साईडचा. हे बघा पूर्ण निघून गेलेला आहे. तर तो पण दाखवायचा आपल्याला. हे बघा असा लोळतोय खाली डायरेक्ट आणि तुटला तो मेन म्हणजे. बघू हा रिपेअर होतो का, नाही तर नवीन टाकून घेऊ. तर आपला जो डॅश कॅम आहे ना तो नवीन भेटणार नाही आणि तो रिपेअर पण होणार नाही, तो डायरेक्ट काढूनच टाकू आपण.
आता आम्ही सिटीमध्ये आलेलो आहे. ऋषी त्या साईडला गेलेला आहे गाडी पार्क करायला आणि मी की नाही माझी साडी पण आणलेली आहे. सो मला त्यावर मॅचिंग हार वगैरे घ्यायचा आहे ना, त्यामुळे मी हर्षदला पाठवलं आता ती साडी आणायला.
तू ती साडी काय आणली मला ते नाही कळालं.
तिच्यावर मॅचिंग घ्यायचं आहे ना गळ्यातलं, त्यामुळे.
अच्छा, हे तुमची झाली का खरेदी?
आता करायची. ड्रेस पण नाही घेतला अजून त्यांनी लग्नासाठी.
आम्हीच लय उतावळे, आम्ही सगळं करून बसलो अमोलच्या लग्नाचं सगळं.
तुम्ही किती दिवसाचं केलेलं आहे?
ओ नवरदेव हळू चाला ना.
सगळे घेतलं ते.
आमचा नवरदेव नाही तेव्हा आवरत नाही आणि आता पळा पळा करताय. आता त्यांना मॉलला जायचंय. भाऊ कधी घेताय तुम्ही सुट्ट्या?
झालं, सुट्ट्या चालू आहे माझ्या.
काही सांगताय सुट्ट्या चालू आहेत, मग आज जायचं नाही काय मॉलला?
सुट्ट्या नाही नाही, आज बिल देणं नाही मला.
रोज काही ना काही आहेच, मग बिल द्यायचे, एक दिवस हे द्यायचं ते द्यायचं.
नाही, आज अहो, आज बिल देणं आहे म्हणजे मग मी परमनंट मोकळा.
आज बिल द्यायचे म्हणे, मग मी परमनंट मोकळा. आरोही हळूहळू चाला, पळू नका. हे तुम्ही सेम सेमच घातलंय दोघींनी ऑलमोस्ट.
हा, सेमच दिसतंय.
हळदीला काय घालणार तुम्ही?
आम्ही तिघी पण सेमच घालणार आहे.
हा का, मी पण सेम घालतो तुमच्यासारखं. <laughs> आहे ना रे हर्षद?
साडी घालणार आहे आम्ही, साडी घाला, लुंग्या घाला तुम्ही, लुंग्या.
आम्ही साड्याच घालतो ना मग.
आपण म्हटलं होतं ना.
साडीवर लुंगी?
हा ना, आम्ही म्हटलं तुम्हाला लुंगी घाला.
मी म्हणलं होतं लुंगी, मी म्हंटल होतं यांना, हे सगळे नाही म्हणताय, हे म्हणते लुंगीत कसं वाटेल म्हणे.
ठरवा आता पण मस्त इतके छान दिसेल, इतके भारी फोटो व्हिडिओ येतील माहितीये का?
<laughs> मी तेच म्हणले ना लुंगी वगैरे घालून
हा, एक थीम तयार होईल मस्त.
बघू. आमचं अजून तरी नाही झालं सह्याद्री गँगचं, आम्ही लुंग्याच घालू, व्हाईट शर्ट आणि लुंगी.
हा ना, लुंगीला काय आहे? लुंग्या काय घ्यायच्या आणि वरती शर्ट. हा,
तर आरोहील त्यांना आहे ना मेहंदी पण काढायची हातावर. हे मेहंदी किती तारखेला काढायची तुम्हाला?
18. हातावर आणि पायावर पण का?
18ला का?
पायावर पेर पे. हा,
बापरे, हातावर पायावर. हे कितीला म्हणे फुल कॉम्बो?
2100.
2100 से स्टार्ट है नॉर्मल।
डिस्काउंट पण देतात ते, है ना भाऊ? डिस्काउंट पण देशाल ना?
क्या होगा?
हिंदी डिस्काउंट दोगे ना?
कळते मराठी पण कळते ना.
हाँ, दे देते ना डिस्काउंट।
बताओ ना और ऐसे डिजाइन.
नवरीला काढायचंय का तुम्हाला काढायचंय? काय का धनू?
नवरीला.
नवरीला का? मी तेच म्हणलं, तुम्ही पायावर काढून काय करशाल?
आम्हाला बघू, टाइम भेटला तर काढू.
पायावर
अरे हातावर, हातावरच टाइम नाही आम्हाला.
हातावर.
ऐसे इसके कितने जाएंगे?
इसके 5100 से खरीदी देंगे।
आरो इंदे ना असे गुलाबी इंदे आणताय म्हणे, बाकी के कलवरी के हाथ पे भी काढना पडेगा, हमारे भी काढ दो भैया.
नवरीच्या सोबतचे जास्त येईल घरचे वगैरे, नवरीकडचे त्यांचे हा ना, मग सांगू ना मग त्यांच्या पण ऑफ होता बहिणी वगैरे, आम्ही एवढं सर्व आहे.
वो तो उधर आने के बाद ही पता चलेगा, अभी तो मालूम नहीं है। तो ये अभी ब्राइडल का कंफर्म कर देंगे फिर आप, तो फिर आप ऑर्डर बुक कर दो।
हा हा ठीक है, चलेगा ना.
ब्राइडल अभी उसकी
आप डिस्काउंट बताओ मला.
आप डिस्काउंट तो कर दो थोड़ा सा.
अभी क्या है, दुल्हन के साथ एक जन को फ्री लगा देंगे, ये डिस्काउंट है हमारी तरफ से आपके लिए।
मी तो माणूस मी मी <laughs> मी नाही का हो भाऊ, मेरे को क्या प्रॉब्लेम है?
चाहे आप लगा लो, चाहिए दीदी, एक जन को फ्री लगा, आपको लगा देंगे, चलो उनको हटा दे,
<laughs>
पर उसमें कैसे आएगा उसको भी?
यहाँ से ही आएगा अलग से।
हाँ क्या वो तू पण त्या दिवशी घे ना मग.
ठीक है, कितना डिस्काउंट दे सकते हो दीदी?
पूछेंगे हम पहले.
मग आता आहे ना, आम्ही नवरी मॅडमला कॉल करतोय, विचारतोय हा हा रेट आहे, असं असं डिझाईन आहे, तुम्हाला मंजूर आहे का? बरोबर आहे भाऊ?
मंजूर आहे का?
ए अरे भाऊच्या हातावर पण काढ नाही ना. मग आपण काय करू माहिती का, नवरी आणि भाऊ.
भाऊला घे, आम्ही काढून दे भाऊला.
नाही नाही, ए नाही रे, काढून घ्या रे, काढून घ्या. अरे बा कशी रडतीये. नको रडू, नको रडू, काही होत नाही. काय झालं जोक आम्हाला पण सांगा.
दुपारी 12 बजे.
दुपारी 12 वाजता कब आने का है? तो दुपारी 12 वाजता.
चलो.
पण मराठी बोललं तरी कळतं त्यांना, त्यांना नाही बोलता आलं तरी आपल्याला तर येतं ना मराठी बोलता.
दिलं ना ऍडव्हान्स, सांगितलं टाइम.
काय किती वाजता येणे काय?
दुपारी 12
दुपारी 12 बजे.
दुपारी 12 वाजता.
दुपारी 12 वाजता
दोपहर में 12 वाजता असं म्हणजे.
चलो. और भाऊ का लग्न कितने वाजता लावणे काय? हा संध्याकाळ को 9 वाजता.
लगाएंगे, हमारे मन से लगाएंगे हम.
भाऊचं लग्न करेक्ट 9 वाजता लागणार आहे भाऊ, बरोबर आहे ना?
हो, 9 वाजता बरोबर.
मुहूर्त 7चा आहे, पण ऑन टाइम कस काय लागल आम्ही असताना एकदम नाचून बिचून एन्जॉय करून.
9 वाजता, 9 वाजता.
आणि त्या दिवशी जर आमचं कोणी ऐकलं नाही तर भाऊ आम्ही रागा रागात चालल्या जाऊ. तुमचे सगळे मित्र निर्व्यसनी आणि चांगले, तर आमचं एन्जॉय होणं पण इम्पॉर्टंट आहे.
हो,
लग्न काही प्रत्येक वेळेस नाही होणार, नाही का?
तुमच्याच हातात सगळं, सगळं तुमच्याच हातात आहे.
हातात नाही, नंतर मोठ्या माणसांचं ऐकावं लागतं, मान ठेवावं लागतं, नाचायला भेटत नाही.
नाही, त्यांना सांगू ना आपण.
लय फुल एन्जॉय करणार पण भाऊच्या लग्नात इतका एन्जॉय, इतका एन्जॉय, इतका एन्जॉय, अरे बाप म्हणे ना.
हां, पोराच्या हिशोबाने सगळं. तेच म्हणजे पोराच्या हिशोबाने उद्या म्हणजे. हां, बस.
ए यार का बरं आवाज दिला? काय घ्यायचंय धनू, कल्याणी ज्वेलरी? चलो फिर.
थांबतील पाणीपुरी परत तुला
तिच्याकडे बघू नको परत तिकडे
अरे दोपहर में जेवर लेंगे.
<laughs> ज्वारी नाही, तुम्ही काय म्हणले? ज्वारी, ज्वारी. चलो. अरे कोणतं बघायचं? इथं लय मोठं ऑप्शन आहे
मी तुला विचारलं होतं, तू सांगायचं, मी ते घालणार आहे.
बघ.
सांग ना तू.
0.5.
अजून वरती कर ना.
हा, त्यांच्याकडे जाते, करून देत आहे.
मी हेल्स वरती बांधू का एकदा?
तुझ्या ड्रेसवर मॅच होऊन गेले ते. <laughs>
अमोल भाऊचं काय चाललंय तिकडे?
अमोल बघताय मॅडम साठी काहीतरी, त्यांच्या म्हणजे वहिनीसाठी गिफ्ट.
हो राहिलो मी कसं आहे.
लाजले लाजले. बघ इकडे सरक. छान वाटतंय.
हे छान वाटतंय.
हा, तोंडच फक्त बदलणं पडेल, बाकी छान आहे.
जय
छान आहे, छान आहे, हे छान आहे, खरंच छान आहे.
जय.
दोघांना पण अजून हे बघ ना.
तर आता आरोहीला जी ज्वेलरी वगैरे घ्यायची होती, कम्प्लीट ज्वेलरी पण घेऊन झाली आहे. आणि काही मी असं हातातलं कडं पण घेतलंय. हो भाऊ, कसं वाटतंय कडं, कसं वाटतंय?
अरे लय भारी वाटतंय भाऊ.
एक नंबर ना?
Not a joke direct.
Not a joke. अरे मॅडम, झाली सगळी खरेदी? तुम्ही घेतलेलं दाखव ना. एक मिनिट अमोल भाऊ, बघू द्या ना मला यार, लयच गडबड आहे.
गिफ्ट पैसे काय भेटलं
बिचारे अमोल भाऊ तरी बघताय काय घेतलं काय नाही, लक्ष आहे त्यांचं काय काय त्याच्यासोबत.
तुमचं? काहीच नाही.
अरे थांबा ना, एक एक बघू द्या. हे ठीक आहे, हे बी अच्छा आहे. आरोहीला ना त्यांनी गिफ्ट पण दिलेलं आहे. भाऊ, हे आपल्या दोघाला, पण आपल्याकडे पैसे नाही, आपण गरीब आहे.
बस चला.
अय अरे, तुमचं आवरला असेल तर चला, आपण नवरदेवासाठी आलोय, त्यांना ज्युती घ्यायची अजून, चला.
चला.
तर आमचं आहे ना अमोल भाऊचं लग्न जमलंय, बट आमच्या गँग मधले दोन जण अजून बाकी आहे, जयराम भाऊ आणि रवी भाऊ, जे की मोठे. आम्ही त्यांच्यासाठी नवरी पण शोधली आहे. दाखवायची का नवरी? हे बघा, तिकडे आहे नवरी. हे बघा, आमच्या जयराम भाऊची आणि रवी भाऊची नवरी. जमलं ना?
मेकअप पण केलेला आहे नवरीने, त्याला उचलून घेऊन.
<laughs> डायरेक्ट रेडीमेड आहे, उचलून घेऊन जायचे फक्त.
रेड कलरची साडी पण घातलेली आहे. हा, मग मस्त आहे,
अशी जर मॅनिक्युमची नवरी घेतली ना तर ती रडणार नाही, माग लागणार नाही, काही हट्ट करणार नाही, काही तिला घेऊन द्यायची गरज नाही, खाऊ पण घालायची गरज नाहीये.
काहीच नाही, काहीच नाही.
बरं आहे, फक्त सोबत घेऊन फिरायचं, नाही बी फिरलं ती रडणार नाहीये.
आंघोळ पण घालायची गरज नाही.
<laughs> तर आता ना आम्हाला आमच्या नवरदेवसाठी ज्युती पण घ्यायची आणि कोल्हापुरी चप्पल पण ना. तोपर्यंत कोल्हापुरी चप्पल दाखवा ना भैया. यांच्याकडे लय मोठं कलेक्शन आहे आणि डिस्काउंट पण लय हेवी देणार ते आपल्याला.
हा, रेग्युलर कस्टमर आहे म्हणून.
देणार आहे ना भाऊ? बरं का, देणार बरं का तुम्ही? चांगलं तगडं दाखवा, दाखवा कोल्हापुरी चप्पल दाखवा चांगलं.
रेग्युलर.
आम्हाला आहे ना आमच्या छोट्या नवरदेवसाठी पण चप्पल बघायची आहे, कोल्हापुरी चप्पल. त्याला आहे ना कुर्त्यावर वगैरे घालता येईल.
कोणती बघू?
ही पण छान आहे हर्षद, हे बघ काहीतरी युनिक डिझाईन आहे, घाल बरं.
लेडीज नाही वाटत आहे ना?
नाही नाही, आम्ही हर्षदसाठी एक चप्पल बघितली, नंतर कळालं ती लेडीज आहे.
तुलाच आवडली ती, त्यालाच आवडली ती.
तर अमोल भाऊसाठी ना आम्ही ज्युती घेतलेली आहे बघा, अशी आहे, चांगली आहे ना?
मस्त आहे एकदम.
हे पा, या चपलीने भाऊ मार खाणार आहे काही.
नाही अशी नको, डार्क कलर
नाही नाही, ती डार्क वाली.
डार्क डार्क डार्क.
दाखवा.
तर अमोल भाऊसाठी ना आम्ही हे बघा अशी कोल्हापुरी पण घेतलेली आहे. भाऊ जरा तुमचे मोठे मोठे पाय मागं घ्या. हे बघा, ही वेगळी आहे का?
ही नाही बा, ही नाही, वेगळी आहे. हा
ही घेतली ना, त्यातलीच पेर घाला.
हा.
एकच नंबर. आवडली ना भाऊ?
एक नंबर.
कलवऱ्या आवडली ना?
हो मस्त.
ओके ना?
Okay okay.
आपण लांडगे ते कलवाऱ्या.
हा
दांडगे.
लांडगी.
तर काही आरोही आणि ते गेले पुढं, त्यांना थोडंफार सामान घ्यायचं होतं मेकअपचं, आम्हाला पण तिकडेच जायचंय. बट अमोल हुला म्हटलं मला गोळा खाऊ घाला. भैया गोळा द्या ना मस्त,
कोणता आहे ना?
मिक्स मिक्सवाला हो.
एकच द्या त्यांना.
हो तुम्ही मला ना ऍक्च्युली गोळा खायचा होता, भाऊमुळं मला पण लिंबू सरबत प्यावं लागतंय, कारण भाऊला उपवास आहे.
मला उपास आहे आज.
म्हटलं मी कुठे एकटा एकटा गोळा खाऊ, आरोही ते आल्यावर मी गोळा खाईल. झालं घेऊन काय बघताय तुम्ही किती वेळचं? आम्ही लिंबू सरबत पिला मस्त.
हार घ्यायचं तुम्ही. वा, आम्हाला सोडून
तुम्हाला गोळा खाऊ घालणार आहे.
हा तुम्हाला गोळ्याची ट्रीट आहे.
हां
नको, आजार नाही पडायचे आम्हाला आता.
हां,
नाही ना, लिंबू सरबत प्या, हेल्दी असतं.
लिंबू सरबत आहे.
घेऊन घे धनू, मामा आहे तुझा, भाऊ आहे, रडा मस्त भाऊच्या मागे जे कसं. हा सॉरी, तुझा मामा आहे तुझा भाऊ आहे.
हिचा मामा, हिचा मामा आहे.
उलटा येईल.
चला, ते राहू दे.
काही आमची ना आता सगळी खरेदी झालेली नवरदेवाची, पण आपल्याला आहे ना घराकडे थोडंफार सामान आणून द्यायचंय. या पोरींना भूक पण लागली होती, सो त्यांना ना अमोल भूक गोळ्याची पार्टी देत आहे.
मी पोरगी नाहीये.
हा तू पण पोरगीच. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अन्वी आहे.
तुझं?
ईशू.
दिशू, त्रिशा.
त्रिशा.
आणि तुझं?
स्वरा.
छान वाटलं भेटून, बाय बाय.
बाय.
आमच्या अमोल भूषण लग्नाला या बरं.
हो ठीक आहे.
<laughs> सगळ्यांना आमंत्रण. हो भाऊ, तुम्ही पण या आमच्या भाऊच्या लग्नाला बरं का.
सगळ्यांना आमंत्रण. हो नक्की, 1 तारखेला.
मी ना पहिले लिंबू सरबत पिऊन गेलो तेव्हाच मला गोळा खायचा होता, तेव्हा पण मी कंट्रोल केलं, आता पण कंट्रोलच केलं. पण त्यांनी जेव्हा गोळा बनवला म्हटलं आता की कंट्रोल होत नाही, आता खाऊन टाकू.
शुगर सोडली म्हणे मी तर आता बिलकुल शुगर खाणार नाही. हे काय असं कंट्रोल राहतं?
हर्षद तू कस काय खातोय? हा
असं कंट्रोल राहतं तुमच्या शुगरवर?
काय होत नाही एखाद्या दिवसाने.
आज खाता बा.
आणि बा उपवास आहे म्हणे भाऊला, मोडला उपवास भाऊचा. तुमच्या गोळ्याची टेस्ट लय भारी बरं का भाऊ. आमचे कोणी मित्र आले तर पत्ता सांगून द्या बरं.
पांगारीबाग रोड, आप्पा हलवाई जवळ सुपारी.
आप्पा हलवायच्या समोरच आहे ना, सोपा ऍड्रेस डायरेक्ट. धन्यवाद. मस्त होता भाऊ गोळा, मला कंट्रोल नाही झालं, मी खाऊनच टाकला.
एक नंबर.
आणि माझे ओठ बघा किती लाल झाले.
दोन दोन खाल्ले यांनी.
<laughs> दोन दोन कुठं खाल्ले हो, एकच खाल्ला.
हा, हर्षदचा खाल्ला.
हर्षदचा नाही खाल्ला. हर्षद मी गोळा खाल्ला.
नाही, मी खाल्ला माझा.
तर गाईज, आपण आहे ना अमोल भाऊच्या लग्नाचं आमंत्रण सगळ्याला देऊ. गाईज, आमच्या अमोल भाऊचं लग्न आहे. हॅलो, आमच्या अमोल भाऊच्या लग्नाला यायचं. हे अमोल भाऊचं लग्न आहे. गाईज, आमच्या अमोल भाऊचं लग्न आहे. बापरे, एवढ्या मोठ्या मोठ्या पिशव्या होत्या आमच्या हातात. फायनली आता आलोय गाडीजवळ. चला बेटो गाडी में चलो गाईज. तर आम्हाला ना घराच्या सिलिंगसाठी थोडंफार सामान घ्यायचं होतं, ते सामान आणण्यासाठी आम्ही आलोय. असे लाईट घ्यायची आपल्याला सिलिंगसाठी. भरपूर आहे का इंटेन्सिटी बघ एकदा.
हा, भरपूर आहे.
पण मग आपल्या सिलिंग चेंज पण होतो का तो?
वेगळा लाईट आहे ना हा.
थ्री कलर पण भेटेल, सिंगल कलर पण भेटेल, दोन्ही कलर.
सिंगलच ठीक आहे, थ्री नको.
सिंगलच ठीक आहे.
छान आहे, आलंय. बस झाला, जास्त पण नको.
ठीक आहे, हे दोन.
स्पॉटलाईट खूप आहे.
खूप वेळपर्यंत आम्हाला इथं थांबावं लागलं आणि फायनली आम्हाला लाईट भेटलेले. भाऊच्या आता जेवढी शिक पिशवी दिसते काही 17,000ची. आणि आमची मम्मी काय म्हणती, काही तर उरलं ना तर वापस घ्यायला लाव दुकानदाराला.
हे ऑफिस नाही घेत.
नाही घेते घेते, पण उरणारच काय याच्यातून एवढ्या पिशवीतून. तर काही आता आम्ही चाललोय घरी थोडंसं सामान घेऊन. आणि ते सामान बघा आम्ही गाडीत किती कंजेस्टेडपणे ठेवलेलं आहे. अमोल बोलते ना रिक्षाने जावं लागलं त्या सामानामुळं. आणि एक आपला फॉलोअर्स भेटला. कुठून आला तू?
घोडेगाव. तुमच्यासाठी फोटो काढायसाठी आलो.
Coming back for more, even when I've been screwed. Dolls full of pins, pierce my heart straight through.
आपल्या मराठी माणसं सपोर्ट करतो.
चल चल भैया, जा आरामशीर जा. तर आम्ही ना तिथून घरी गेलो. घराकडे आम्ही ते सर्व सामान काढून टाकलं गाडीतलं. आज अमोल भाऊच्या लग्नाच्या खरेदीमध्ये अख्खा दिवस गेला आणि खूपच जास्त मजा आली. उद्याचा ब्लॉग पण बघा, अमोल भाऊच्या लग्नाची काय काय तयारी अजून बाकी आहे. आणि आता खूप जास्त झोप येते आरोहीला आणि मला सुद्धा. आणि मम्मी पप्पा गेले बाहेर लग्नाला, ते पण थोड्याच वेळात येतील. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.
Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside.